नमस्कार मित्रांनो, मी स्वाती तुमच्या सर्वांचा पुन्हा एकदा स्वागत करते सुरतचे सर्वात मोठे टेक्स्टाईल मॅन्युफॅक्चरिंग कंपनी अजमेरा फॅशनमध्ये. आज आपण पर्टिक्युलर कलेक्शन वगैरे नाही बघणार आहे, आपण आज माहिती घेणार आहे कशा पद्धतीने पर्चेसिंग होत आहे आणि कशा पद्धतीने बिझनेस करू शकता आणि कशा पद्धतीने तुम्ही तुमच्या जीवनामध्ये काही ना काही नवीन करू शकता. म्हणजे कपड्याचा बिझनेस. कपड्याचा बिझनेस मित्रांनो अशा पद्धतीचा बिझनेस आहे, कोणीही करू शकतो. आरामात तुम्ही हा बिझनेस स्टार्टअप करू शकता. शिक्षण झाले नाही झाले त्याचं काही हरकत नाहीये, तुम्ही हा बिझनेस आरामात करू शकता. नफाचा बिझनेस करायचा असेल, सक्सेसफुल बिझनेस करायचा असेल, एव्हरग्रीन बिझनेस करायचा असेल, कपड्याचा बिझनेस नक्की करा. तर आता आपण पाहूया इथे कस्टमर परचेस करते, त्यांच्या संग भेटूया आणि बघूया कशा पद्धतीने ते परचेस करतात आणि कशा पद्धतीने ते बिझनेसला पुढे घेऊन जाते. तर ही संपूर्ण माहिती आपण ह्यांच्यापासून घेऊया. नमस्कार मॅम, कसे आहेत तुम्ही?
नमस्कार. मजेत, तुम्ही?
<laughs> आम्ही पण एकदम मजेत. कुठून आले तुम्ही?
आम्ही नाशिकमधून आले.
नाशिकवरनं आले. काय नाव आहे आपलं?
गीता अरुण बर्वे.
अच्छा मॅम नाशिकवरनं आलेले आहेत.
हां.
खूप खूप आनंद झाला तुम्ही आल्याबद्दल.
अच्छा.
कशा पद्धतीने म्हणजे तुम्हाला कशी माहिती मिळाली अजमेरा फॅशनची?
आम्ही व्हिडिओ बघितले आणि आम्हाला चांगलं वाटलं म्हणून मग अ, घेण्यासाठी आलो आम्ही आज इथे. हां.
व्हिडिओच्या थ्रू म्हणजे युट्यूब व्हिडिओच्या थ्रू तुम्ही इथे आले आणि माहिती घेतली.
यू हो हो. हं,
तुम्ही जशी व्हिडिओमध्ये माहिती घेतली तशीच माहिती तुम्हाला इथे पर्टिक्युलर आहे, म्हणजे जी वस्तू का तुम्ही तिकडे ऐकली, म्हणजे माहिती जी घेतली का साडी आपल्याला पंच्याहत्तर पासून सुरुवात होते किंवा कोणचे कलेक्शन तुम्हाला ह्या प्रकाराने मिळते, ती सर्व जसं व्हिडिओमध्ये बघितलं तसंच तुम्हाला इथे रिअलिटीमध्ये बघायला मिळलं.
हं. हो आहे. पण आता आम्ही थोडं उशिरा आल्यामुळे जो माल आम्ही चॉईस केलेला होता अ, य- याच्यामध्ये तर तो निघून पण गेलेला. आता नवीन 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 माल आलेला आणि छान आहे, मस्त आहे अगदी.
मॅम तुम्ही कधी किती वर्षापासून किंवा किती टायमापासून बिझनेस करताय किंवा नवीन बिझनेस स्टार्टअप करायला आलेले?
नाही, माझा जवळजवळ दहा वर्षापासून बिझनेस चालू आहे आणि आता हे यूट्यूबच्या माध्यमातून बघितलं आणि मला अ, याच्यापेक्षा भाव चांगले वाटले, रिझनेबल भाव वाटले आणि मग आपल्याला बिझनेसमध्ये पण थोडी मार्जिन चांगली मिळेल या हेतूने मग आम्ही अजमेराकडे आलेलो आहे.
दहा वर्षापासून बिझनेस करताय कपड्याचा. मॅम ह्याच्या अगोदर तुम्ही कुठला माल घ्यायचे? म्हणजे नाशिकच्या आजूबाजूला?
हो, नाशिक आजूबाजूला घेत होतो नाशिकमधून.
अच्छा, डीलर होलसेलर जे असतात त्यांच्यासोबत होलसेलर पासून घ्यायचे आणि आता डायरेक्टली अजमेरा फॅशन मॅन्युफॅक्चरिंग संग जुळलेले आहेत आणि ते स्वतः दहा वर्षापासून बिझनेस करताय आणि ते स्वतः बोलताय का आता मला प्राइस मध्ये थोडंसं हे मिळतंय, म्हणजे थोडंसं चांगली प्राइस मिळते ज्याच्या विकू शकणार आणि थोडी मार्जिन मी पण घेऊ शकाल आणि कस्टमरला पण देऊ शकाल.
हो हो, होलसेल. हो, होलसेल. हो हो. हो, देऊ शकेल. हो
तर अशा पद्धतीने मॅम बिझनेस करताय. मॅम तुम्ही कपड्याचा बिझनेस दहा वर्षापासून करताय, काय काय ठेवता तुमच्यापाशी?
हो हो. आम्ही अ, साडी असते, कुर्ती असतात, टॉवेल असतं, बेडशीट असतं, लेडीज वेअर लेडीज वेअर वगैरे असतं.
ओके, म्हणजे खूप खूप मोठ्या लेवलवर काम करताय.
हां हां.
आणि हा बिझनेस तुम्ही घरात ना करताय किंवा शॉप?
घ घरातनच करते.
घरात ना बिझनेस करताय तुम्ही दहा वर्षापासून आणि रनिंग होते, म्हणजे काही प्रॉब्लेम नाही, अडचण वगैरे नाहीये.
हो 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 हो. नाही नाही नाही.
आणि किती वर्षापासून पर्यंत करायचा विचार आहे?
<laughs> आता नंतर मी करते, आता माझी सुनबाई आहे, त्या करतील.
त्यांच्यानंतर मी माझ्या नंतर
अच्छा, म्हणजे तुम्ही जो विचार केलेला एक एक बिझनेस एक अशी अपॉर्च्युनिटी, म्हणजे जॉब वगैरे केलं तर कसं असतं, ती जॉब दुसऱ्यांना आपल्याला म्हणजे आपल्या आपल्या परिवाराला मिळेल तसं नसतं.
हा. हा. नसतं.
हा, आणि जॉब बिझनेस असं आहे का सासूबाईंनी केलेलं आहे तर आता सूनबाई पण करणार आहे.
हा हा. म्हणून तिला तिला घेऊन म्हणूनच आलेली दाखवायला.
<laughs>
आता बघू आपण सुरतला कसं आहे, ajmera fashion मध्ये किती आपल्याला मार्जिन काढता येईल आणि कसं कसं आहे, म्हणून सगळे मी डिपार्टमेंट बघते आणि तिला पण दाखवते आणि मग ती पण पुढे नेणार आहे मग माझा बिझनेस.
हा हा हम्म. नक्की नक्की नक्की. हा बिझनेस एव्हरग्रीन बिझनेस आहे, कारण की रोटी कपडा मकान आपण नाव ऐकलं असेल.
हो.
कपड्या पै-, खिशामध्ये पैसे नसले तरी चालतात, पण, अ, कपडा नसेल तर नाही चालत.
कपडा.
म्हणून हा बिझनेस आजच्या तारीखला खूप मोठा बिझनेस आहे आणि खूप मोठ्या लेवलवर काम करत आहे. म-, मॅम, तुम्हाला एक अजून एक प्रश्न विचारते का आमच्या इकडनं तुम्हाला सेल्स पर्सन कसे दिलेत, म्हणजे तुम्हाला गाईड कसं मिळतंय, बिझनेस कशा पद्धतीने तुम्ही करू शकता, त्याची माहिती तुम्हाला देतात आमचे सर जे आज, अ, तुमच्या संघ सोबत आहे.
हो, छान माहिती देत आहे आणि त्यांनी आम्हाला परचेस करायला खूप महत मदत केलेली आहे आणि ब- प्रत्येक गोष्टी हो माल दाखवला.
आम्हाला चांगल्यातलं चांगलं माल त्यांनी दाखवलं, चांगल्यातले चांगलं माल वगैरे दाखवलं, कंटाळा नाही केला.
हो. आणि कंटाळा पण मग केलेला नाहीये की अ, हे नको ते नको, तर ते करतात, हे दाखवत आहे.
सरांचं नाव काय कळेल?
अ, गणेश सर.
गणेश सरांनी खूप आम्हाला मदत केली, छान वाटलं भेटून त्यांना, तुम्हालाही छान वाटलं.
हा. आणि आणि आम्ही पहिल्यांदा सुरतमध्ये आलो तर आम्हाला ajmera fashion कडून आम्हाला तिथं सगळे सहायता मिळाली गा- घ्यायला पण.
रिसेप्शन एरिया मिळाला.
हा, हो, तिथं पण त्यांनी आम्हाला स्टेशनवर मदत केली, तिथून आम्हाला इथपर्यंत ते घेऊन पण आले, त्यामुळे आम्हाला कुठलीच अडचण आली नाही.
हो, रिसेप्शन एरिया.
सर्वात महत्वाची वस्तू हीच असते सुरतला येणार, कारण की कपडा जो सुरतला निर्माण होतो, स्वस्त तर मिळतो, क्वालिटी मिळतो, पण इथे डीलर एजंट, अ, सुरत स्टेशनवर असतात.
हो हो
म्हणून आमचं रिसेप्शन एरिया आहे. जेव्हाही तुम्ही सुरतला या, सुरतच्या दोन मिनिटामध्ये तुम्ही तिथे पोहोचून जाणार आहे.
हो
तिथे तुम्हाला म्हणजे तुम्हाला हॉटेलमध्ये थांबायचे आहे, तिरुपती हॉटेल आहे, तिथे आमचा छोटासा रिसेप्शन एरिया आहे.
हं.
जसे मॅम सांगत आहे, गाडी आम्हाला, आम्हाला घ्यायला आलेली, म्हणजे पिकअप आणि ड्रॉपची पण सुविधा आहे.
हो
ही सर्व माहिती आम्ही पर्टिक्युलर, अ, व्हिडिओमध्ये नाही सांगत, कारण की फसवा फसवीमध्ये येत असतात.
हो
म्हणून पर्टिक्युलर तुम्ही जेव्हाही येणार विचार करताय, स्क्रीनवर नंबर आहे, तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करा, संपूर्ण माहिती घ्या.
हो
घरी बसूनही तुम्ही बिझनेस करू शकता. आज मॅडम आपल्या समोर आहेत आणि दहा वर्षापासून हा बिझनेस करतायत. खूप आनंद झाला तुम्हाला भेटून. आणि क-, एक, एक ऊर्जा असते ना का, अ, तुम-, तुम्ही जो सजेशन केला, कदाच कोणी ना कोणी अशी बहीण पण असेल जे घरात ना हा बिझनेस स्टार्ट करू शकते.
हो. सुरू हो
मॅम, तुम्ही काय सांगणार, हा बिझनेस स्टार्ट करू शकणार जे छोट्या लेवलवर आहे, कमीत कमी भानगडीमध्ये विचार करताय?
हो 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 हो, नक्की नक्की, चांगल्या प्रकारे. आणि घरात बसल्या बसल्या काही आपण अ, आणि आता तर ही सुविधा पण आहे की ऑनलाईन पण आपण मागवू शकतो, त्यामुळे सुरतला पण यायची पुढच्या वेळेस गरज पडणार नाही असं मला वाटतंय. <laughs> त्यामुळे नक्की.
आणि आपण जो माल चॉईस केलाय तोच आपल्यापर्यंत येईल अशी गॅरंटी वाटते.
हम्म हम्म हम्म.
हा, ही गॅरंटी जी येणार आहे मॅम का जो तुम्ही पसंत करणार आहे, जसं आता सर जे तुम्ही पसंत करत असेल ना ते बंडल साईडला करता, ते आमच्या गोडाऊन मध्ये जाते, ते तुम्ही बघितलं, कारण की तुम्हाला कोणची वस्तू डिफरंट नाही मिळावा, जी पसंत करणार तीच जाणार, हेच उद्देश आहे, कारण की तुम्ही पण पुढे बिझनेस करणार.
हो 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 बघितलं बघितलं. वेगळी नाही मिळाल्या. हो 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 हो.
खूप खूप आनंद झाला तुम्हाला भेटून, धन्यवाद.
Okay, thank.
तर तुम्ही बघितलं का आमच्या मॅमनी खूप सर्व त्यांच्या मनाप्रमाणे त्यांनी सांगितलंय, त्यांना कुणाला कुणा काही सांगितलं वगैरे नाही, त्यांनी त्यांचं स्वतःचा अनुभव सांगितलेला आहे का ते दहा वर्षापासून बिझनेस करतात आणि हा बिझनेस आपण आजच चालू करावा असं माझं मनापासून इच्छा. तुम्हीही हा बिझनेस करू शकता. स्क्रीनवर नंबर आहे, जास्त माहिती घेऊ शकता किंवा भेट घेऊ शकता अजमेरा फॅशनला. अजमेरा fashion सुरतला आलेलं आहे. सुरत स्टेशनपासून कमीत कमी तीन किलोमीटरच्या अंतरावर रघुकुल टेक्सटाईल मार्केट मिळणार आहे. गेट नंबर तीन, पंधरा नंबरची लिफ्ट, थर्ड फ्लोअरवर ajmera fashion आलेलं आहे. कपड्यांची ए टू झेड कलेक्शन तुम्हाला ह्या ठिकाणी मिळून जाणार आहे. मित्रांनो, आपण पुन्हा भेटूया अजमेरा फॅशनमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.